शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील यांचे सहकारी म्हसळा तालुक्याचे सरचिटणीस संतोष पाटील यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या दोन्ही मुलांवर आज काळानं घाला घातलाय. या दुःखानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. आपल्या बहिणीचा मुलगा नुकताच एरोली येथून शाळेला सुट्टी लागल्यामुळे गावी आला होता. त्याला घेऊन संतोष पाटील यांचे दोन्ही चिरंजीव हे श्रीवर्धन तालुक्यातल्या वेळास बीचवर फिरण्यासाठी गेले होते. मात्र फिरण्यासाठी गेले असता या तिघांना पाण्याचा मोह झाला आणि त्यानंतर हे तिघेही खोल समुद्रात उतरले. मात्र समुद्रातल्या लाटांनी या तिघांना कधी गिळंकृत केलं हे त्यांना सुद्धा कळलं नाही. यामध्ये तिघांचाही बुडून मृत्यू झालाय. 2 दिवसांपूर्वीच पाटील कुटुंबियांनी नवीन गाडी घेतली होती. नवीन गाडी आणण्यासाठी संपूर्ण कुटुंब आनंदानं शोरूममध्ये पोहोचलं होतं. मात्र आज तो आनंद दुःखात बदललाय. पाटील यांच्या म्हसळा तालुक्यातील गोंडघर येथील घरी मुंबईहून आलेल्या पाहुण्यांसोबत त्यांची दोन मुलं एकाच वेळेस बीचवर फिरण्यासाठी गेली होती. त्यावेळेला तिथं घात झाला. मृतांमध्ये मयुरेश संतोष पाटील, अवधूत संतोष पाटील या दोन सख्या भावांच्या मृतांमध्ये समावेश आहे. तर हिमांशू पाटील याचा देखील या अपघातात मृत्यू झालाय. हिमांशू नवी मुंबईमधील ऐरोलीमध्ये राहत होता. या तिघांचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी स्थानिक बोट चालकांनी मदत केली.